काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा.
आज मी ना असं रस्त्यावरून येत होते तर माका दिसलो थंय घेऊन बसलेलो खरवस. ते असे रस्त्यावर गाडीवर घेऊन बसतात माहितीये तुमका?
कितल्या हातात घेऊन.
हा, आणि माका झाली इच्छा, पण म्हटलंय खाऊ कसं रस्त्यावरचं खरवस.
हा.
पण नंतर मी म्हटलं जाऊन ये चीक घेऊन येते. ते एका डेअरीमध्ये ज्याच्यात मी दररोज दूध घेऊन जाते ना, त्याच्या डेअरीमध्ये चीक असतात. तर तो दररोज सांगता, बहन जी लेके जाओ अच्छा बनेगा, बहन जी लेके जाओ अच्छा बनेगा. तर आज म्हटलं आज मी घेऊन येते. आणि बहन जी कोण आपली वहिनी.
वेलचीची बोंडा घेतलाय, थोडीशी एक चमचा साखर घालून वाटलाय, त्यात घालूया थोडीशी हळद आणि घालूया जिरा. या बघा, पाऊण चमचा जिरा. आता ह्या परत मी एकदा फिरून घेते. आता ह्या वेलची, जिरा, थोडीशी साखर आणि हळद ह्या मी वाटून घेतले बारीक. आणि ह्यो हा चीक. आता कितव्या दिवसाचो हा, तर त्यांना कितव्या दिवसाचं सांगितलं गो?
त्याने काय सांगू नाही बाबा, चीक म्हणजे चीक, 200 रुपये लिटर.
200 रुपये लिटर. ह्यो अर्धा लिटर घेऊन येला या. पण गावी कसा बघतात, पहिल्या दिवसाचो हा, दुसऱ्या दिवसाचो की तिसऱ्या दिवसाचो, त्याच्यावरनं असता आणि दाट असता, मग त्याच्यामध्ये दूध घालूचा लागतं. आता ह्यो मी बघितले फोडून तर पातळ होतो, म्हणून आम्ही ह्याच्यात दूध घालणार नाही. अर्धा लिटर चिका पाव किलोच्या आसपास गूळ घेतला. तुमच्या कमी जास्त गोडनुसार करू शकता. यांना जाड असलेलो चीक ना एकदम एक चमचा कसो डसतलो क्रीमी सारखो, आणि ह्यो अजिबात डसलो नाही, म्हणजे ह्यो पातळ. म्हणजे ह्यो माका वाटता तिसऱ्या दिवसाचो तरी असतलो.
एकदम पातळ.
आता त्याच्यात आपण घालूया ह्यो सगळं गूळ.
नवीन नवीन ना मग खरवस बनवची काय म्हणतात ती ही सुचलेली इच्छा पण झालेली प्रेग्नंट असताना. आणि तेव्हा म्हटलं चल खरवस बनवूया. आणि मी आणलाय घाई घाईमध्ये खाऊची जास्त घाई होती हा. आणि नंतर तो खरवस जेव्हा बनवून झालो छान हा, पण नंतर जेव्हा खरवस मी खाऊक केलं तेव्हा एक गंमत झाली. काय गंमत ती वहिनी सुद्धा मला सांगलंय. बघा वहिनी काय झालं या खरवसाचा. आता तुम्ही सांगता गंमत का मीच सांगू? हा
आता हे जे गटळे आहेत ना गुळाचे ते रवले आणि त्या अंदाज गुळाचा अंदाज बरोबर होतो, पण गुळाचे गटाळे मोडले नाही.
बरोबर होतो. हा
आणि त्याच्यामुळे काय झालं, जेव्हा त्यांनी खरवस बनवल्या तर खय जरा सपक लागू लागलो, खय जास्तच गोड लागू लागलो, असा झाला,
हा. आणि मग त्या ह्यानुसार मला समजलं की ह्याच्यामध्ये माझं गुळाचे खडे मोडूचे रावले घाई घाईमध्ये.
रवले.
म्हणून तुम्ही पण अशी गंमत जर कधी झाली असेल तर खाली कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा.
म्हणून मायका काय करतात, गुळ हातान काढून काढून मोडतात त्याचे गुटळे.
हातान. आता वहिनी चमच्यान ढवळता, मी त्यांना बोलतलेच होते की आता हाताचा वापर करावाच,
नाहीतर तुम्ही घाई असात ना तर एकदम गुळ बारीक चिरून घ्यायचो आणि तो मोडला तो पटकन मोडात.
हा,
पण काय काय गुळ अगदी साखरेसारखो कडक असता, लवकर मोडणार नाही.
नाहीतर गुळाची पावडर.
हा, परत मी डाऊलवर इलय. सरोज म्हणता किती घोटाळे, किती वेळ लागलो मोडू.
हे बघा, तरी थोडे कुठे बाजू काढून ठेवले.
<laughs> हो, आम्ही हात दाखवतो, पण गोड झालो असत, कलर बदललो येतो. आम्ही काय हळद टाकलं नाही अजून, ती वेलची बिलची काय घातलं नाही, पण चिकाचो कलर गुळासारखं झालं, म्हणजे आपली म्हणतात ना चाय गुळाची, तसं झालं.
हा, ते बघा आणि
आता ह्या जिरा, हळद आणि वेलची पूड आणि ह्याच्यात होती थोडी साखर, ता घालून घेऊया. आता जिरा किती घालतात, कारण खरवस असता गरम आणि जिरा असता थंड, म्हणून जिरा घालायचा. आता कोणाकोणाक जिऱ्याचो फ्लेवर आवडत नाही, पण बहुतेक मालवणी लोक जिरा घालतात आणि नाही आवडलं तरी घाला, की त्या खरवस गरम आहे आणि जिरा आपल्या थंड असता, म्हणून खावा उन्हाळ्यात. आता डाऊल ठेवूया आपण बाजू आणि हो चिका तो सर्व मी आता ह्याच्यात काढून घेते. ही सगळी वेलची आहे बघा, हिरवी हिरवी दिसता अगदी.
हा, जायफळ, वाईट जायफळ होया म्हणजे पोटाक बाधाचा नाही.
आता ह्या जायफळ, हा ह्या बघा कितपत किसलंय तर आपण तुमका दिसता. आता आपण ढवळून घेतोय. आता ह्याच्यात घेतलंय मी पाणी आणि ठेवलं ह्या जाळीचा की त्या आपलं टोप, नाही तर तुम्ही त्याच्यामध्ये झाळी ठेवलाच तरी रवा. आणि ह्या ठेवूया आपण आता असं टोप आणि त्याच्यावर ठेवूया झाकण आणि मग ठेवूया ह्या भांड्याचा झाकण.
हा.
म्हणजे काय होईल, वाफेचं पाणी भुतूर जाऊचा नाही. आपली टोपाची साईज वर आ, त्यामुळे मी ह्यो 20 मिनिटं वाफून घेतलंय. बरोबर 20 मिनिटं होऊन गेली आहेत. मध्ये मी 15 मिनिटं झाली तेव्हा बघून घेतलेलं आहे, एकदा चेक केलंय. तसं तुम्ही पण तुमचं चीक कसं असतात नवीन जुनं तसं तुम्ही चेक करून घ्या. आता मी बघतोय पातळ निघालो.
जसं आमचं चीक पातळ निघालं, तसं घट्ट होय तरच दूध मिक्स करूया.
हा, मस्त सुकलो.
हा
आता मी गॅस बंद करतोय. मस्त सुकलो. आपण आता सुरी घालून बघूया, बरोबर मधोमध बघा एकदम क्लीन. भले ती पातळ आपण सुरी क्लीन इली, नाही तर सुरी अशी दुधाळ इली असती, ओलं असतं तर.
हा, तसं पीठ. हा,
साईडने असं उकललं हो बघा.
जरा त्याका होऊ नये थंड, त्याच्यासाठी आपण ठेवूया त्याका फ्रीज मध्ये.
हा हा, आता ह्या काय आणलंय, बदामाची पाना खाली झाडा, लहानपण आठवला काय तर बदामाच्या पानावर ते वडे खरवस या म्हणता ना गाडीवर तो भैया बनायचो तसं.
चला फ्रीज मध्ये. हा हा, ते पण बदामाची पानं घेऊनच होतो.
हा, आता मी सेट होण्यासाठी आणि पटकन थंड होण्यासाठी, कारण फार नाही खाऊ, ठेवते फ्रीझर मध्ये फक्त 5 मिनिटासाठी.
ठोकूची गरज नाही. हा मस्त अगदी.
हा बघा, मस्त. जाळी पण बघा कशी तयार झालेली आहे.
ही पूर्ण वेलची बघा आपली आणि जायफळ आणि ही झाळी बघा काय इली. मस्त.
मस्त खरवस तयार झालेला हा.
आता आपण कापून घेऊया.
मस्त वाटतं का वहिनी?
सहजरित्या कापला जातोय.
आणि खाऊची इच्छा होत आहे.
आ हा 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 हा.
चला.
आता ह्यो लहानपणीची आठवण येली की नाही तर सांगा. पानावर असो घ्यायचो आणि ह्या पानाचे 2 तुकडे करायचे. हा. प्रत्येकाक हे 4 तुकडे, आमचे 4 जणांका, मी, सरोज, दुर्वांग आणि भार्गव. चला एक 20 केवढ्याक होयो सरोज सांग लवकर.
20 रुपये.
<laughs> बरोबर 20 रुपयाचा हा तो वजन करून देतात.
हा, तसं मगाशी सांगले ना, चिकाचं गूळ 200 रुपये लिटर.
200 रुपये लिटर. मग एका गुळ वगैरे खर्च आणि आपली गॅस लागतात ती 20 मिनिटं, म्हणजे 20 रुपये, 20 मिनिटं गॅस 20 रुपये.
हम्म. हम्म.
<laughs> असं हे मस्त झालं.
हम्म.
आता आमका काय राहत नाही हा, कधी एकदा खातो.
बरोबर.
आणि साखर नाही, गुळात असलेलो ह्यो आपलो कोकणी स्टाईल, जिरा बिरा घालून वाटून मस्त झालो. कलर पिवळो इलो नाही, जर हळद घातलास तर सफेद होतलो.
हम्म. चला.
कसं वाटलं तो परब किचन मध्ये नक्की सांगा. रेसिपी ट्राय करा, खरवस खावा आणि इम्युनिटी वाढवा. Bye bye, tata.